नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकरी वर्गाच्या आर्थिक सुदृढीकरणासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवली आहे. या योजनेचा मुख्य हेतू शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणे आणि त्यांना कृषी कार्यासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणे हा आहे. देशभरातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अतिरिक्त आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कृषकाला वार्षिक 6,000 रुपयांची थेट आर्थिक सहाय्य दिली जाते. ही रक्कम 3 समान हप्त्यांमध्ये विभागली गेली असून प्रत्येक हप्त्यात 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जातात. जेव्हा पीएम किसान योजनेतील वार्षिक 6,000 रुपये यामध्ये जोडले जातात, तेव्हा एकूण पात्र शेतकऱ्यांना वर्षभरात 12,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. ही रक्कम शेतकऱ्यांना बियाणे, खत, कीटकनाशके आणि इतर शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी करण्यास मदत करते. आठव्या हप्त्याची अपेक्षित तारीख आणि वेळापत्रक. सध्या राज्यातील लाखो शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची उत्सुकतेने प्रतीक्षा करत आहेत. सरकारी यंत्रणेकडून अद्याप निश्चित तारीख जाहीर करण्यात आलेली नाही, परंतु विविध सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता डिसेंबर 2025 या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची प्रबळ शक्यता आहे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या संकेतांवरून असे दिसून येते की डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ही रक्कम वितरित केली जाऊ शकते. अधिक तपशीलवार सांगायचे झाल्यास 1 डिसेंबर ते 20 डिसेंबर या कालावधीत कोणत्याही दिवशी हा आर्थिक हप्ता खात्यात जमा होऊ शकतो. काही प्रशासकीय कारणांमुळे किंवा तांत्रिक प्रक्रियेत विलंब झाल्यास डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजेच 31 डिसेंबरपर्यंत देखील हा हप्ता प्राप्त होण्याची शक्यता आहे. तथापि हे लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे की ही तारीख केवळ अंदाजावर आधारित असून अंतिम आणि अधिकृत घोषणा सरकारकडून येणे बाकी आहे. शेतकऱ्यांनी अफवा आणि चुकीच्या माहितीवर विश्वास न ठेवता केवळ सरकारी वाहिन्यांकडून येणाऱ्या अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा. योजनेसाठी आवश्यक पात्रता. नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या पात्रता निकषांची पूर्तता करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम शेतकऱ्याने पीएम किसान सन्मान निधी योजनेत नोंदणीकृत असणे अनिवार्य आहे, कारण नमो शेतकरी योजना हीच पीएम किसान योजनेच्या माहितीच्या आधारे कार्यान्वित केली जाते. म्हणजेच जे शेतकरी पीएम किसान योजनेसाठी पात्र आहेत त्यांनाच राज्य योजनेचा लाभ स्वयंचलितपणे मिळतो. दुसरी महत्त्वाची अट म्हणजे शेतकऱ्याचे इलेक्ट्रॉनिक KYC eKYC पूर्ण झालेले असणे आवश्यक आहे.
आधार आधारित ओळख पडताळणी प्रक्रिया पूर्ण न केल्यास योजनेचा लाभ मिळण्यास अडथळा निर्माण होतो. तिसरी आवश्यक गोष्ट म्हणजे शेतकऱ्याचे बँक खाते त्याच्या आधार कार्डाशी योग्यरित्या जोडलेले असणे गरजेचे आहे, जेणेकरून आर्थिक व्यवहार सहजपणे होऊ शकतील. चौथ्या क्रमांकाची अट म्हणजे शेतकऱ्याच्या जमिनीच्या नोंदी व्यवस्थित अपडेट केलेल्या आणि सरकारी डेटाबेसशी जुळलेल्या असणे आवश्यक आहे. लाभार्थी संख्या आणि योजनेचा विस्तार. राज्याच्या कृषी विभागाने दिलेल्या अलीकडील माहितीनुसार या आठव्या हप्त्यासाठी अंदाजे 90 लाख किंवा त्याहून अधिक शेतकरी पात्र ठरण्याची शक्यता आहे. ही संख्या राज्यातील शेती क्षेत्राच्या विस्तृततेला दर्शवते आणि किती मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांना या योजनेचा फायदा मिळत आहे हे स्पष्ट करते. काही तांत्रिक कारणांमुळे काही शेतकऱ्यांची नावे पीएम किसान यादीतून तात्पुरती काढली गेली असली तरीही राज्य सरकार त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्नशील आहे. विभागीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की तांत्रिक त्रुटींमुळे अयोग्यरित्या वगळलेल्या शेतकऱ्यांच्या प्रकरणांचा सखोल अभ्यास करून योग्य कार्यवाही केली जात आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांना असे वाटते की त्यांचे नाव चुकून वगळले गेले आहे, त्यांनी घाबरण्याची गरज नाही.
मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.